समजू नका. किती प्रवास आहे आपला. आपण जन्म घेत असताना किंवा पाठीमागच्या जन्मामध्ये आपण अनेक आयांच्या गर्भात जन्माला आलो. काही वेळेस आपल्याला 3 पायाची, 4 पायाची आई भेटली, काही वेळेस 6 पायाची आई भेटली, काही वेळेस 100 100 पायाची आई भेटली, काही वेळेस बिन पायाची आई भेटली. ह्या अशा आयांच्या गर्भामधून आपण ज्या वेळेस पाप आणि पुण्य समान झालं त्यावेळेस आपण ह्या मॉडेलमध्ये आलो. हां, हे दिसणारं मॉडेल, हां, काहीचं मी मातृवर्गाचं मॉडेल आहे, काहीचं पुरुष वर्गाचं मॉडेल आहे. मॉडेल बाहेरून वेगळं जरी असलं पण आत मात्र मटेरियल तेच असं आहे की नाही. कोणाचा आता स्त्रीचा आत्मा आहे आणि पुरुषाचा आत्मी, आपलं स्त्रीचा पुरुषाचा आत्मा आहे आणि स्त्रीचं काय आत्मी का? नाही नाही. स्त्रीचं मन आहे, पुरुषाचं काय मन आहे का? हां, मन ते एक, चित्त ते एक, बुद्धी ते एक, आतलं मटेरियल एक असतं, फक्त वरून एक कपडा आहे तो मात्र वेगळा वेगळा असतो, आत्रे तेच असतं. कारण हा जन्म घेत असताना पाठीमागं अनेक जन्म झाले पण याची आपल्याला आठवण नाही. किती जन्म झाला फेरा,
किती जन्म
गणित नाही
गणित
दाता,
गणित नाही रे दातारा,
पडलो आवरा
ते ओंकारा.
ओवरा बहु थोरा ओळ.